ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षा संदर्भात मार्गदर्शन. येत्या मार्च महिन्यापासून इयत्ता दहावीच्या एस एस सी बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. दहावीचे वर्ष हे विद्यार्थ्यांसाठी अति महत्त्वाचं मानलं जातं. दहावीच्या निकालावरच विद्यार्थ्यांचे पुढील वाटचाल ठरत असते. याचे गांभीर्य ओळखत ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले, तालुका पन्हाळा या शाळेत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्डच्या परीक्षेला कशा प्रकारे सामोरं जायचं या मार्गदर्शनाबरोबरच इंग्रजी विषयाचे देखील मार्गदर्शन करण्यात आले. दहावीचे वर्ष म्हटलं की प्रत्येक विद्यार्थी, पालक व शिक्षक यांना थोडी काळजी राहत असते. अनेक वेळा काही विद्यार्थी परीक्षेचं टेन्शन घेऊन काय काय प्रकार घडले आहेत हे आता काय नव्याने सांगण्याची गरज नाही. ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल या शाळेचा शाळा स्थापनेपासूनचा दहावीचा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम आहे. यावर्षी देखील ही परंपरा कायम राहील असा विश्वास जरी असला तरी येथील विद्यार्थी राज्य पातळीवर चमकतील यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं असून सर्व विद्यार्थ्यांना देखील चांगले गुण पडावेत यासाठी सर्व शिक्षक वृंद यांनी कंबर कसली आहे. सध्या दहावीच्या परीक्षेची तारीख देखील जाहीर झाली असून सर्व विद्यार्थी परीक्षेच्या तयारीत व्यस्त आहेत. तरी विद्यार्थ्यांच्या मनात दहावीच्या परीक्षा संदर्भात भीती राहू नये व निर्भीडपणे परीक्षेला सामोरं जाता यावं यासाठीच विद्यार्थी पब्लिक स्कूलमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांना रयत शिक्षण संस्थेचे रा बा पाटील हायस्कूल, सडोली खालसा, तालुका करवीर येथील तज्ज्ञ शिक्षक श्री व्ही एस मोरे यांनी दहावीचे परीक्षेला सामोरे जाताना कशा प्रकारे अभ्यास करावा व पेपर कशा प्रकारे सोडवावेत याचे उत्तम मार्गदर्शन केलं. दहावीच्या बहुतांशी विद्यार्थ्यांना इंग्रजी, गणित या विषयाची भीती असते. यासाठीच यावेळी इंग्रजी विषयावर विशेष मार्गदर्शन केलं. प्रथम संस्थेचे संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या हस्ते मोरे यांचे स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सविता कळंत्रे, उपमुख्याध्यापक एस एम कांबळे, सतीश रणभिसे उपस्थित होते. तर शेवटी आभार एस एम कांबळे यांनी मानलं. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विलास मोरे सर, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.